सांस्कृतिक वारसा लाभलेल्या पुण्यात गुन्हेगारीचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत आहे. पुण्यातील भर रस्त्यात गुन्हेगारीचा थरार अनुभवायला मिळाला आहे. हातात कोयता घेऊन तरुणाच्या दोन गटात तुफान हाणामारी झाली. पुण्यातील गुन्हेगारीची स्थिती दिवसेंदिवस गडद होत चालली आहे. पुण्यातील भर रस्त्यात गुन्हेगारीचा थरार अनुभवायला मिळाला आहे. हातात कोयता घेऊन तरुणाच्या दोन गटात तुफान हाणामारी झाली. बिबवेवाडी पोलीस ठाण्याच्या हद्दीत हा संपूर्ण थरार घडला. हे भीषण कृत्य सी सी टी व्ही कॅमेऱ्यात कैद झाले आहे. पोलिसांनी या प्रकरणी चार जणांना बेड्या ठोकल्या आहेत, जे कुविख्यात गुन्हेगार असल्याचे समजते. पोलिसांच्या माहितीनुसार सूरज भिसे, सुमित भिसे, आदित्य पवार आणि सतीश पवार या चार तरुणांना पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. हे पुण्यातील सराईत गुन्हेगार आहेत. यापूर्वी अशा प्रकारे दहशत माजवण्याचा त्यांनी प्रयत्न केला होता. त्यांच्या गुन्हेगारीचा रेकॉर्ड पाहून पोलिसांनी विशेष तपास सुरू केल्याचेही सांगण्यात येत आहे. पुणे पोलिसांनी अटक केलेल्या आरोपींना शनिवारी न्यायालयासमोर हजर करण्यात आले. गुन्हेगारीचा रेकॉर्ड लक्षात घेता कोर्टाने आरोपी भिसे आणि पवारसह सगळ्यांचा जामीन अर्ज फेटाळला, तर त्यांना न्यायालयीन कोठडी सुनावली. दरम्यान या घटनेमागील नेमके कारण काय या संदर्भात पोलीस सखोल तपास करीत आहेत. आरोपींच्या मोबाईल तपासणी केली जात आहे, जेणेकरून त्यांचा कोणत्या टोळीशी संबंध आहे का हे तपासात समजू शकेल. SAMBHAJINAGAR Samachar news चॅनलसाठी सुनील टाक.